सोलापुरात नाभिक परीट चर्मकार समाजाकडून वारकऱ्यांना मोफत दाढी कटिंग, इस्त्री, बूट पॉलिशची दिली जाते सेवा. शेगावचा संत राणा संत गजानन महाराजांची पालखी 2 दिवस सोलापूर मुक्कामी आहे. शेगाव ते पंढरपूर असा तब्बल 850 किलोमीटरचा प्रवास हे वारकरी पायी करतात. या वारकऱ्यांसाठी मागच्या 20 वर्षांपासून सोलापुरात नाभिक परीट आणि चर्मकार समाज मोफत दाढी कटिंग, इस्त्री आणि बूट चप्पल पॉलिशची सेवा देतात. जवळपास 100 सेवेकरी आज कामाला सुट्टी देऊन वारकऱ्यांसाठी दिवसभर सोलापुरातील उपलब्ध मंगल कार्यालयाच्या परिसरात ही सेवा देत असतात. या सेवेचे वारकरी मोठ्या संख्येनं लाभ घेत आहेत.
मी अभयकुमार कांती, संत सेना नाभिक दुकानदार संघटनेचा अध्यक्ष. 2004पासून आम्ही ह्या वारकऱ्यांची सेवा सुरुवात केली. सेवा सुरुवात करण्याचा उद्देश एवढा एकच आहे की बुलढाण्यापासून ते पंढरपूर हे 850 किलोमीटरचा प्रवास हे पायी करतात. हे सर्व वारकरी हे शेतकरी आहेत की यांच्याकडे पैसे असतात नसतात, पण दाढी कोणाची वाढलेली असते, कोणाची कटिंग वाढलेली असते, कोणाचे पाय दुखतात, कोणाला अंग दुखतं. ही सेवा आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही देतो. ही अखंड सेवा आजपर्यंत 21 वर्षामध्ये कुठेही न थांबता ही सेवा आम्ही देत आहोत. यामध्ये या गेल्या 5 वर्षापासून चमत्कार समाजाने म्हणजे चांभार समाजाने चप्पल शिवून बूट पॉलिश करून हे देतात. परीट समाजाने आपले स्वतःचे कपडे इस्त्री करून देतात वारकऱ्यांचे. आणि आम्ही तर 2014पासून 4पासून की आम्ही ही सेवा देत आहोत.
किती लोक सहभागी होतात ही सेवा देण्यासाठी एकूण?
आम्ही सेवा देण्यासाठी ते 75-100 हे आमचे कर्मचारी असतात, आमचे दुकानदार असतात. हे सर्व आपले व्यवसाय बंद ठेवून की एक दिवस वारकऱ्याची सेवा ही फक्त पांडुरंगाच्या स्वरूपाने हा गजानन महाराज आमच्या इथे प्रकट झाले म्हणून आम्ही सेवा आम्ही देतो.
ठीक.
Bureau report, SBN Marathi, Solapur.